Soyabean masala fry कसा बनवायचा आहे, तर सुरुवातीला कोमट पाण्यात थोडंसं मीठ टाकून आपण सोयाबीन थोडीशी बॉईल करून घेतली आहे. नंतर त्याच्यातलं पाणी व्यवस्थित पिळून घेतलं आहे. फोडणीसाठी मोहरी, तिखट, हळद, तुमच्या आवडीप्रमाणे मसाले टाकून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर, भाजलेला कांदा, खोबरं, थोडेसे शेंगदाणे आणि लसूणाचं मी वाटण करून घेतलं आहे पाणी टाकून. ते वाटण आता एकदम छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यात सोयाबीन टाकून घेणार आहे. मसाल्यासोबत सगळं एकजीव करून घेणार आहे आपण सोयाबीन. थोडंसं चवीनुसार मीठ, झाकण ठेवून आपण अशा प्रकारे वाफेवर होऊ दिली जरा वेळ. थोडीशी कोथिंबीर. Thank you.